सकाळी सकाळी ना मी इथं देवपूजा वगैरे झाली होती, घरातली स सर्व कामं आटोपून घेतली आणि नंतर उंबरठा पूजन केलेलं आहे. बघताय आज काही गुरुवार वगैरे नव्हतं, सोमवारचंच होतं. तर कालचं म्हटलं चला श्रावण महिन्यामध्ये कोणता का वार असेल ना त्या दिवशी उंबरठा पूजन वगैरे असं केलं ना खूप मनाला प्रसन्न वाटतं आणि खूप छान असतं. त्यामुळे मी सोमवारी केले. आणि नंतर आज सगळ्यांना उपवास होता, मग मुलांना काय बनवायचं म्हटलं चला तर गोबीच्या मस्त अशा कुरकुरीत वड्या केल्या, मुलांनाही खाल्ल्या आणि ती रेसिपी ऑलरेडी मी पोस्ट केलेली आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की बघा. आणि त्यानंतर आम्हाला सर्वांना तर उपवासच होते, म्हटलं चला आज न सगळे मिळून आता श्रावण महिना आहे आणि थोडंफार <clears throat> देवाचंही बघूयात, म्हटलं चला आज थोडंसं देवदर्शनाला पण जाता येते म्हटलं, कारण स्वयंपाक वगैरे काही बनवायचं नव्हतं, स सोमवार होता त्यामुळे फराळ वगैरे केला आणि आम्ही निघालो. बघा वातावरण तर एवढं ढगाळ आणि पूर्ण असं पावसाळी वातावरण झालेलं आहे आणि सततच पाऊसच चालू आहे, त्यामुळं सतत असं म्हणजे ढगाळच वातावरण राहतं आहे. आणि ज म्हटलं चला आज आम्ही निघालो दुपारी, आता कुठे काय नाही ते तुम्हाला सांगते. तर आणि कोण कोण आलं का कोण कोण जाणार आहोत आम्ही देवदर्शनाला ते पण सांगते तुम्हाला व्हिडिओमध्ये पु पुढं, तर स्किप न करता बघत राहा. तर हाय हॅलो नमस्कार, मी Sarika, Sarika's kitchen and ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हे बघताय हे तुम्ही तलाव वगैरे काय नाही, तर ही विहीर आहे. तर तुम्ही म्हणाल अशा कशा पद्धतीची विहीर तर गोल असते, कारण ही याला बारा असे कोन आहे, जसं षटकोन असतो ना तसं, तर त्याला बारूळ असं या विहिरीला नाव आहे. खूप अशी जुनी आहे आणि एकदमच महादेवांच्या मंदिराच्या एकदमच समोर आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये मरळक येथे आहे ममलेश्वराचं मंदिर, जे खूप जुनं आहे आणि ते आमचं ना कुलदैवत आहे. बरेच जणांचं हे कुलदैवत आहे आणि आमचं हे कुलदैवतच आहे. तर आम्ही एरवी काय होत नाही दर्शन घ्यायला वगैरे, म्हटलं चला श्रावण महिना चालू आहे आणि वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवाचं दर्शन घेतलं पाहिजे. आपल्या मुलाबाळांनाही चांगलं असतं आणि आपल्या म्हणजे कुळांचं आपल्या रक्षणही करतं असं म्हणतात. त्यामुळे कुला कुलदैवताचं दर्शन हे श्रावण महिन्यात का होईना घेतलं तर पाहिजे, म्हणून आम्ही सर्वजण आलो आहेत. तर हे बघा प्रांजल मी आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेतो आहे, कारण खूपच जुनं मंदिर आहे आणि पूर्ण असं मंदिरनं असं पूर्ण जास्त असं हे नाही आहे, वरती कळस खूप उंच आहे पण एकदमच असं जुनं बांधकाम आहे आतमधलं आणि बाहेरचंही नवीन आहे. त्यामुळे बघू शकता खूप मोठी अशी दीपमाळ आहे आणि जुनं वटवृक्ष आहे आणि हे बाहेरचा परिसर आहे आणि हे मंदिर आहे मुख्य मंदिर, खूप छान असं बांधकाम आहे. हे नंतर बांधकाम केलेलं आहे.
खूप छान असं एकदम प्रसन्न वाटत होतं. म्हटलं चला सगळे मिळून जाऊयात. आणि हे बघा वरती नंदीचं छानपैकी असं हे केलेलं आहे, शिल्प तयार केलेलं आहे. खूप छान असं बांधकाम केलेलं आहे. आणि दोन तीन ठिकाणी असं कमानी आहेत, जे एंट्री आहे आणि बाहेर जायचं आत यायचं असं दोन तीन कमानी आहेत. आणि हे बघा बाहेरचा परिसर इतकं छान वाटतं ना. आणि इथं भंडारा पण होता, प्रत्येकजण असं भंडारा खात होतं. म्हटलं चला आता मी आणि माझी नणंदबाई आले होते आणि त्यांची मुलं वगैरे असं आम्ही सगळे मिळून आलेले होतो. आणि छानपैकी मुलांचंही दर्शन झालं. हे बघा, आणि हे बघा हे नारळ खातोय. मुलांची मस्ती अशी चालूच असते. आणि छानपैकी आमचं सगळ्यांचं दर्शन झालं, कारण सोमवार होता पण आम्ही खूप हे आलं होतं, कारण पावसाळी वातावरण होतं त्यामुळे तेवढी गर्दी नव्हती. म्हटलं चला, तर खूप छान वाटलं दर्शन घेऊन वगैरे. तुम्ही एकदा तरी आपल्या जे कोणी कुळदे देवता असेल आपलं ना, त्यांचं एकदा तरी नक्कीच दर्शन घ्यावा, कारण खूप छान असतं. असं म्हणतात की कुलदेव जे आहे आपल्या कुळाचं वगैरे रक्षण करतो, त्यामुळे नक्की घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक शेअर.